Shri Swami Samarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचे नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. स्वामी भक्त हो, यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. जो असे कारण सर्व सृष्टीशी अकारणे, जो लावी भक्तीसी भुलवी मनाच्या दंभ युक्तीसी, असा अविनाशी स्वामी माझा. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना समोर जाण्याची शक्ती फक्त तुमच्यामुळे येते. आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचे नाही, परंतु तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. नको होऊ उदास, मी आहेस तुझा आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ मी आहे तुझा विश्वास. येणाऱ्या संकटावर मात कशी करता येईल याचा एवढा विचार करा की संकटालाही येण्यासाठी विचार करावा लागेल. तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. साधं सोपं जगावं, दिलखुश हसावं, न लाजता रडावं, राग आला तर चिडावं, पण झालं गेलं तिथल्या तिथेच सोडावं. कितीही संकटे आली तर स्वामींचा हात माझा खांद्यावर असावा आणि मृत्यूला जवळ करतानाही माझा देह माऊलींच्या मांडीवर विसावा. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरीही मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन. बघा, हे झालं आपल्याला. तुम्ही जर पहिली मूर्ती निवडली असेल तर नक्कीच स्वामी तुम्हाला हे जाणून देतात. पण आता दुसरी मूर्ती तुम्ही निवडून दुसरी मूर्तीला तुम्ही निवडायचं आहे तेव्हा स्वामी काय म्हणतात ते आपण जाणून घेऊया. अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची वाट घे. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी विसरू नका. जाणीव ठेव, शुद्ध मनासी कार्य व्यर्थ बरगळतो, कशाची असो भूक त्यासी तू पुढे काय ठेवितो. तुला भीती वाटत असेल तर मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. बाळा, मला तुझी काळजी नाही तर प्रेम आहे, म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो. फक्त एकदा, फक्त एकदा मनापासून हाक मारून बघ. लक्षात ठेव, नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही.
कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांग, माझ्यातून ते ज्याला ऐकू जायचे हवे त्याला तो म्हणजे त्यांच्यापर्यंत मी नक्की पोहोचेल. विवेकबुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नकोस, ठाम राहा आणि ते कृतीत आण. जीवनात कोणतीही वळण आले तर स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसते. तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवशील त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. बघा, तिसऱ्या मूर्तीला जर तुम्ही निवडलं असेल तर स्वामी आपल्याला सांगतात, दगडात तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही देवत्व येते. दगडातून मूर्ती बनण्यासाठी दगडाला टाकीचे घाव सोसावे लागतात, तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना समोर जाण्याची शक्ती फक्त स्वामींमुळे येते. गरीबाला केलेले दान आणि सद्गुरू स्वामींचे मुखात घेतलेले नाव कधीच वाया जात नाही. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो असे कारण सर्व सृष्टीशी, अकारणे जो लावी भक्तीसी, भुलवी मनाच्या दंभ युक्तीसी, असा अविनाशी स्वामी माझा. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. देवाला हे कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. ते अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. ज्यावेळी तू जाशील काळोखात त्यावेळी तुझी सावलीही सोडेल साथ. तू घाबरू नकोस, स्वामीच पकडतील तुझा हात. ब्रह्मांड नायक. जाणीव ठेव, शुद्ध मनासी काय व्यर्थ बडबडतो, कशाची असू भुकत्यासी तू पुढे काय ठेवितो. जाणले समर्थ तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओठावर असते केवळ स्वामी समर्थांचे नाव. स्वामींची लीला अपरंपार आहे, फक्त मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवा. बंद केलेले नयन माझे चित्त रूप बघूनही तुझे, स्वामी तिन्ही जगाचा तू माय बाप आहे या जनाचा. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. ऐहिक जीवनाचे नश्वर स्वरूप जाणावे, निष्काम करावे. तू कर मत फिक्र जो हुआ नहीं मैं करूंगा वो जो तूने सोचा ही नहीं. मोठा अधिकार, संपत्ती यांचा चिरकाल भरवसा मानू नये. श्री स्वामी समर्थ.
संकट तुमच्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ मिळणारच आहे. सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दल काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, लोकच तुमचा परिचय देतील. तुमच्यामुळे सुखात आहे कारण तुमचे नाव मुखात आहे. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना सामोर जायचं असतं. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. माझ्या नामावर प्रेम करणे म्हणजे माझ्यावर प्रेम करण्यासारखं आहे. भूतकाळाचं दुःख नसावं, वर्तमान काळाचा अहंकार नसावा आणि भविष्य काळाचा मोह नसावा. बघा, स्वामींनी खूप छान शब्दांमध्ये आपल्याला स्वामी संदेश दिलेला आहे. ह्या तीन मूर्ती जर तुम्ही निवडल्या आणि तीन मूर्तीचे संदेश तुम्ही जर मनापासून ऐकले तर निश्चितच तुमचं भाग्य उजळेल. तर असेच नवनवीन संदेश तुम्हाला जर ऐकायला आवडत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.